डॉक्टर बी आर आंबेडकर बुद्ध विहार पूर्णा स्मारक येथे भदंत उपाली थेरो येथे सार्वजनिक वाचनालय येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाच्या अंतर्गत उपाली सार्वजनिक वाचनालय व भव्य ग्रंथ प्रदर्शन एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवत आहे. यामध्ये सामूहिक वाचन, वाचन कौशल्य, कार्यशाळा, वाचन संवाद व विविध स्पर्धा ठेवण्यात आल्या. पूर्णा येथील कस्तुरबा गांधी बालिका महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षिका यांची भेट घेतली. आपली आवडती पुस्तके पाहता विद्यार्थिनी भारावून गेले. एकंदरीत दहा हजार पुस्तकांचा ग्रंथालय पाहत विद्यार्थिनीमध्ये उत्साह निर्माण झाला. पुस्तके वाचनाच्या वेळी श्रीमती राऊत मॅडम मुख्याध्यापिका, श्रीमती फुटाणे मॅडम, श्रीमती कवडे मॅडम पूर्णवेळ शिक्षिका विज्ञान, श्रीमती त्रिमले मॅडम पूर्णवेळ शिक्षिका गणित, श्रीमती पुरी मॅडम पूर्णवेळ शिक्षिका इंग्रजी, श्रीमती कातोरे मॅडम पूर्णवेळ शिक्षिका मराठी, Shri Dhawale sir I T Upali सार्वजनिक वाचनालय पूर्णा, ग्रंथपाल राम भालेराव, सहाय्यक ग्रंथपाल प्रकाश कांबळे जगताप, सूरज जोंधळे हे उपस्थित होते.
सीमा प्रभाकरराव फुटाणे, वाचन संकल्प महाराष्ट्र उपाल उपाली सार्वजनिक वाचनालय यांच्या विद्यमानाने भव्य ग्रंथ प्रदर्शन जाहीर केलेले आहे आणि या ग्रंथ प्रदर्शनात सर्व जातीचे, सर्व घटकाचे, दुर्बल, वंचित सगळे कुणीही इथं येऊ शकतं. एक ते पंधरा जानेवारी या निमित्तानं आपण संपूर्ण महाराष्ट्रात वाचन सप्ताह आधी साजरा केला जातो. याचे जे बाळशास्त्री जांभेकर जे होते त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा वाचन सप्ताह आयोजित केला जातो. ह्याच्यामध्ये एकही मुलगी वाचनापासून वंचित नाही राहिले पाहिजे, तिला खडखडीत वाचता आलं पाहिजे, तिला सगळ्या सगळ्या समाज सुधारकाच्या ग्रंथाचं नॉलेज भेटलं पाहिजे. अशी सर्व पुस्तके या वाचनालयात उपलब्ध आहेत आणि इथं कोणीही येऊ शकतं. सर्व जातीसाठी, सर्व घटकासाठी वाचनालय खुलं आहे. आणि आम्ही कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय पूर्णा यांच्या विद्यमानाने आमच्या सुद्धा मुली इथं आणलेल्या आहेत आणि इथं खूप समाजसुधारकाची भरपूर माहिती देणारी पुस्तके आणि इवन स्पर्धा परीक्षेची जी सुद्धा गरीब कमकुवत घटकासाठी जर मुलं घेऊ शकत नसली तर अशी महागडी पुस्तके घेऊन त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभा टाकून समाजसुधारकाचा आदर्श आपण जगापुढे ठेवू शकतो. आणि एक ते पंधरा जानेवारीपर्यंत वाचन सप्ताह दिन आपण चांगल्या प्रकारे साजरा करून मुलांना घडवू शकतो. मुली आहेत आमच्या वस्ती शाळेतल्या, अतिशय कमकुवत आहेत, दुर्बल घटकातून आलेले आहेत. तर ह्या वाचनाचा प्रगल्भ गाडा यांच्या बुद्धीवर पडून ह्यांच्या ह्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालं पाहिजे. ह्यांच्यातून सुद्धा एक नवे समाज समाजसुधारक उभे राहिले पाहिजे. या दृष्टीनं आम्ही इथं वेळोवेळी भेट देतो. आमचे विद्यार्थी सुद्धा ह्याच्या कुतूहलानं येतात, इथं ह्या ग्रंथाचं वाचन करतात आणि त्याच्यापासून शिकून मनाशी गाठ बांधतात आणि वाचना वाचनाबद्दल विशेषतः त्यांना गोडी निर्माण होते आणि समाजसुधारकाची सुद्धा त्यांना आवड निर्माण होऊन पुढे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी ह्याच्यातून घडू शकतात. आणि हे एक ते पंधरा जानेवारीचा हा सप्ताह जो आयोजित केलेला आहे, हे खरोखरच छान शासनाने प्रकल्प राबवलेला आहे आणि मुलं सुद्धा चांगल्या प्रकारे घडतील आणि पुढील भावी वाटचालीसाठी मी ह्या सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी वाटचाल करण्यासाठी शुभेच्छा देते. आणि तुम्ही पत्रकार बंधू, मीडिया ह्यांचं सुद्धा मी म्हणजे एवढा मोलाचा सहभाग देऊन तुम्ही आम्हाला भेट द्यायला, तुमचं सुद्धा मी मनापासून सहर्ष स्वागत करते.